मधुर ऑप्टिशियन्स, फायबर ग्लास सहित चष्मा फक्त 500 रुपयात बनवून मिळेल. आमचा पत्ता: मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात सार्थक न्यूज. मनसेचे सातपूर प्रभाग सभापती तथा माजी नगरसेवक श्री योगेश भाऊ शेवरे यांचा शिवसेना पक्षात प्रवेश. सातपूर विभागातील युवकांचे प्रेरणास्थान व युवा नेते श्री योगेश भाऊ शेवरे यांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला जय महाराष्ट्र करीत शिवसेना एकनाथ शिंदे यांच्या पक्षात प्रवेश केला आहे. योगेश शेवरे हे नाशिक महापालिका प्रभाग क्रमांक 11चे नगरसेवक होते. याच दरम्यान त्यांनी सभापती पदही भूषवले होते. सभापती पदाच्या काळात त्यांनी सातपूर विभागाच्या विकासासाठी भरीव योगदान व ठोस निर्णय घेतले होते. श्री योगेश शेवरे यांच्याबरोबर नाशिक रोड येथील माजी नगरसेवक पवन भाऊ पवार यांनी सुद्धा शिवसेनेत प्रवेश केला आहे. शिवसेनेचे मुख्य नेते तथा राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार एकनाथरावजी शिंदे साहेब यांच्या उपस्थितीमध्ये ठाणे येथील एकनाथ शिंदे यांच्या निवासस्थानी योगेश शेवरे व पवन पवार यांनी शिवसेनेत प्रवेश केला. यावेळी नाशिकचे सहसंपर्क प्रमुख राजू अण्णा लवटे, महानगर प्रमुख बंटी तिदमे, युवा नेते श्री विक्रम अण्णा नागरे, अक्षय पाटील तसेच शिवसेना पदाधिकारी यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात सार्थक न्यूज.